घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शुभारंभ प्रसंगी बारामती येथील मेळाव्यास उपस्थित राहून मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे मंत्रीगण माननीय श्री छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्लभाई पटेल यांचे बारामती विमानतळावर आगमन होताच प्रसिद्धी माध्यमांनी सरकारच्या कामगिरीविषयी आणि मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या अल्टिमेटमविषयी विचारले असता याविषयीचा खास रिपोर्ट आपल्यासाठी.
छगन भुजबळ यांना
ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, बारामती.
नुकतंच संपलेलं आहे आणि अधिवेशनाच्या अगोदर अधिवेशनामध्ये वेगवेगळे विषय आपण मंजुरी घेतलेले आहेत. अतिशय चांगले निर्णय जे आहे त्या महायुतीच्या सरकारने घेतलेले आहेत, ज्याची जबाबदारी जी आहे ती अजितदादांच्या खांद्यावर आहे. फायनान्स
काय करायचं?
उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना जी आहे, 1,500 रुपये प्रत्येक आपल्या भगिनीला, एका घरामध्ये जास्तीत जास्त दोन भगिनी यांना आपण द्यायचं. जवळपास शेतकऱ्यांचं वीज बिल तर माफच. त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना सौर ऊर्जा हवी आहे, जेवढे शेतकरी मागतील तेवढ्या सगळ्यांना आपण सौर ऊर्जा देणार आहोत. त्यालाही काही खर्च तुम्हाला नाही. त्याच्यानंतर विद्यार्थी योजना सुद्धा आहे. विद्यार्थी योजनेमध्ये आपण 10,000 रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला स्टायपेंड देणार आहे. कला कुशलीचं काम ते काही वेगवेगळे फॅकल्टी शिकतील त्याच्यासाठी. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना सुद्धा आपण जसे मोदी साहेबांची 6,000 रुपये वर्षाला देतात. ते अशा अनेक योजना ज्या आहेत ज्या अतिशय धाडसाच्या आहेत आणि शेवटच्या माणसाबरोबर पोहोचणाऱ्या आहेत, त्यांच्या हातात पैसे या योजना आपण मंजूर केलेल्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे विकास कामं तिथे सुरूच आहे. मुंबईमध्ये जसं विकास कामाचा झपाटा सुरू आहे तसं आपण पाहिलं, आता पुण्यामध्ये सुद्धा रिंग रोड आणि इतर ज्या काही रस्ते वगैरे ज्या विकासाची कामं होत त्याच्या सुद्धा निविदा निघालेल्या आहेत. म्हणजे ही कामं सुद्धा मेट्रो वगैरे तर झालीच आहे, परंतु आणखी त्याच्यामध्ये दळणवळण सुविधा निर्माण व्हावी म्हणून वेगवेगळ्या ज्या निविदा सुद्धा निघाल्या, त्यांचा लेटर मंजूर आम्हाला पण स्वभाव. तर हे जनतेसाठी जे काही कामं केलेली आहेत ते लोकांपर्यंत पोचवावे, त्यांना जनसन्मान मिळावा म्हणून म्हटलेलं आहे. ते आम्ही जनतेसाठी करतो. ठेवायचं आहे अगदी विस्तृतपणे. त्यासाठी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हे मोर्चे, या रॅलीज होणार आहेत, सभा होणार आहे. सुरुवात आपण बारामतीमध्ये केलेली आहे. अजित दादा जे फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची अधिक जबाबदारी आहे या महाराष्ट्रातल्या सगळ्या. अर्थात त्याला मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांची मजबूत साथ सगळ्यांची आहेच आणि हे सगळे महायुतीचे लोक एकत्रित ते सुद्धा काल परवाच्या आहे. विधान परिषदेसाठी आता निवडणूक झाल्या, त्याच्यामध्ये एकत्रितपणे सगळे जे लढले आम्ही तिन्ही पक्ष आणि त्याच्यामध्ये ते सांगत होते की आमची मतं फुटणार आहेत, राष्ट्रवादीची मतं फुटतील. आता आपण पाहिलं कोणाची मतं फुटलेली आहेत आणि राष्ट्रवादीला जेवढी मतं त्यांची होती त्यापेक्षा अधिक मतं जे आहेत मिळालेली आपण पाहिलं. त्यामुळे हे काम जे आहे एकत्रितपणे पुढे न्यायचं यासाठी हा सगळा कार्यक्रम आखलेला आहे.
लोकसभेला आपल्याला मोठ्या प्रमाणात फटका बसला म्हणून ही आश्वासनं आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी दिली जात आहेत. प्रत्यक्षात सर्वसामान्य जनता आपल्या बरोबर राहील असं वाटतं?
निश्चितपणे जनता राहील, पण जनतेला त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते, यावेळेचे प्रश्न वेगळे आहेत. त्यावेळेला हे जे जो एक खोटा प्रचार केला गेला की संविधान बदलण्यात येणार आहे, तो तर प्रश्नच येणार नाही संविधान बदलण्यात, कारण ते राज्याची निवडणूक आहे. आणि एक लक्षात ठेवा, जे लोकसभेत होतं ते विधानसभेत होतं असं नाही. मला सुद्धा याच्यापूर्वी असा अनुभव आलाय मागच्या 2-4 वर्षांमध्ये की लोकसभेमध्ये जे आहेत माझ्याच मतदारसंघामध्ये 50,000 आणि माझ्या विरुद्धचा उमेदवार, आमच्या पक्षाच्या विरुद्धचा उमेदवार पुढे गेले आणि विधानसभेला मीच 75,000 अधिक मतं घेऊन निवडून आलो. ते सगळीकडे घडत आहे. त्याच्यामुळे त्याच्या आणि याची तुलना करून जर कोणी जात असेल आणि तीच हवा आता राहणार आहे तर हे चुकीचं आहे.
शेतकऱ्यांच्या दोन मूलभूत गरजा आहेत, एक म्हणजे कांदा आणि दुसरं म्हणजे दूध. या दोन याला त्याला भाव मिळत नाही.
दुधाचे पैसे आपण वाढवून दिलेले आहेत. कांद्यासाठी सुद्धा आता बऱ्यापैकी भाव आहे. त्याच्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत. हे लक्षात घ्या, ज्या वेळेला लाडकी बहीण योजना असेल ती जशी हिंदूच्या घरात ते पैसे जातील 3,000 रुपये दोन बहिणींना, तसे मुसलमानांच्या घरी, जसे शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा तेच जातील आणि लहान कामगारांच्या घरामध्ये सुद्धा ते पैसे जाणार आहेत. असं काही नाही की शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैसे जाणार नाहीत, ते पैसे शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. प्रत्येक घरामध्ये अधिक शेतकऱ्यांना जे आहे आपण 20
राज्य सरकारकडे महत्वाचा विषय आहे तो आरक्षणासंदर्भात अजूनही निर्णय घेतला
विशालगडावर तणाव निर्माण झालेला आहे, दगडफेक झालेली आहे, बरेच लोक जखमी झाले.
माझी काही
जरांगे पुन्हा 20 तारखेपासून उपोषणाला बसणार.
ठीक आहे, लोकशाही त्यांना अधिकार आहे.
राज्य सरकारकडे जे महत्वाचा विषय आरक्षणासंदर्भात आश्वासन देत आहे, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी काय होताना दिसत नाही.
सांगितलं त्याप्रमाणे जे आहे पूर्वी सर्टिफिकेट्स कोणाकोणाला देत आहेत त्याचा अभ्यास केला गेला, ते शोधले गेले. आता ते स्वतःच म्हणतायत की 55 लाख पूर्वी सर्टिफिकेट मिळाले, आता खरे किती मिळाले ते आपल्याला कळेल. पण तो अभ्यास चालूच आहे. त्याच्यासाठी ज्या मोठ्या मोठ्या रिटायर्ड जस्टिस आहेत
जरांगे शोधण्याचं काम होतं, 650 रस्ते आहेत ज्या मराठा
असं आहे की जे पूर्वी त्यांना जे खरोखर कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाहीच. त्यांच्या ज्या मागण्या तर वाढत चाललेल्या आहेत, ते काही नाही, सगळे ते सगळे मराठा समाजाचे लोक ओबीसीमध्ये काढतात.
सर, संजय राऊतांचं टीकास्त्र सुरूच आहे आणि आधी ते म्हणतायत की अजित पवारांचा सिंचन घोटाळा हाच सगळ्यात मोठा घोटाळा आहे.
पटेल सर, दादांना
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, साथ मराठी न्यूज.